डॉक्टर संपदा मुंडे ह्यांच्या केसमध्ये भरपूर राज छुपलेले आहेत. तेच राज आपल्याला आपल्या व्हिडिओमधून खोलायचे आहेत. डॉक्टर धुमाळ ज्या पद्धतीची शब्दरचना वापरत आहेत ती शब्दरचना जणू की त्यांना कुणी स्क्रिप्ट लिहून दिलेली आहे की काय अशा पद्धतीची आहे. आणि ती पत्रकार परिषद तुम्ही ABP माझावरती जाऊन पाहू शकता. आणि हे सगळे फोटो मी स्क्रीनशॉट करून टाकलेले आहेत बरं, कारण तुम्हाला सत्य माझ्या चॅनलवरती बघायला मिळेल यासाठी. आणि आपण ज्यावेळेला नॉर्मली बोलत असतो की अशा पद्धतीचं वातावरण आमच्या हॉस्पिटलमध्ये नाही आहे, अशा पद्धतीची कोणतीही गोष्ट माझ्या कानावर आलेली नाही आहे असं म्हटले असते तरीसुद्धा आम्ही ॲग्री झालो असतो. पण त्यांची शब्दरचना जशी आहे ती जसं की पाठांतर केलेलं आहे अशा पद्धतीनं ते बोलत आहेत. हे पुढे असंही सांगतात की त्यांच्यामध्ये डॉक्टर आणि पोलिसांमध्ये चौकशी समिती नेमण्यात आली होती आणि त्यांनी अशी सूचना दिली की तुम्हाला व्यवस्थित व्यवहार करणं गरजेचं आहे. याचा अर्थ सगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये ही घटना माहीत.